नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती घाटंजी या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल, जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल. बघा तसेच पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार दोनशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. तसेच पुढील बाजार समिती देवळगाव राजा या ठिकाणी तीनशे क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे सात हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. तसेच पुढील बाजार समिती काटोल या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती सिंधी सेलू या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार सहाशे वीस रुपये क्विंटल.